रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशात सर्व? सर्वांचं गौरीच्या किचनमध्ये स्वागत. एक वाटी साबुदाण्यापासून आज आपण बनवतोय लाडू. श्रावण महिन्यामध्ये कुठल्याही उपवासाला चालन असे आज आपण साबुदाणा लाडू बनवतोय. तर चला, वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया आणि शुभ्र पांढरा असे लाडू कसे बनवायचे ते आज आपण बघूया. तर अशा पद्धतीने आज आपण लाडू बनवतोय. एकदम पांढरे शुभ्र आणि खायला पण एकदम पटकन फुटणारे असे लाडू आज आपण बनवतोय. तर मी तुम्हाला एक लाडू फोडून एकदम कुणालाही चावेल असा छान असा मस्त इथं आपल्याला लाडू तयार आहे. तर लाडू बघा किती छान असा मौसूद असा तयार आहे. तर चला, वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया आणि साबुदाणा लाडू कसे बनवायचे ते आज आपण बघूया. इथे आपण एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा छान असा कढईमध्ये घालून घेऊ. कढई गरम झालेली आहे आणि भाजून घेऊया. छान असा भाजून घ्यायचा आपल्याला साबुदाणा. साबुदाणा असं छान असा तडतड वाजला तर समजायचं आपल्याला साबुदाणा छान असा भाजलेला आहे. तर साबुदाणा छान असा आपल्याला भाजून झालेला आहे, काढून घेऊया. इथे आपण साबुदाणा काढून घेतलेला आहे. अर्धी वाटी शेंगदाणे घेतले, ते सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे. छान असे खरपूस मस्त भाजून घेऊया. शेंगदाण्याचे छान टरकल निघूपर्यंत शेंगदाणे असे भाजून घ्यायचे. छान असे शेंगदाणे भाजलेले काढून घेऊया. इथे मी थोडीशी काजू बदाम घेतलेले, ते सुद्धा आपण छान असे भाजून घ्यायचे. काजू बदाम छान भाजून झाले, काढून घेऊया. साबुदाणा छान असा थंड झालेला आहे, मिक्सरला दळून घ्यायचंय. शेंगदाण्याची छान अशी साल काढून घ्यायची आहे. आपल्याला काजू बदाम आणि शेंगदाणे बारीक दळून घ्यायचे. तर त्याच्या आधी आपण साबुदाणा छान असा बारीक दळून घेऊया. साबुदाणे छान पावडर करून घेतली, गाळून घेऊया. इथे आपण साबुदाणा पावडर गाळून घेतलेली आहे. आता आपल्याला एक वाटी साखर आणि 3 वेलची अशी आपल्याला मिक्सरला बारीक दळून घ्यायची आहे. उरलेले साबुदाण्याचं मी याच्यातच घेतलेले आहे. छान असं बारीक करून घेऊया. इथे बारीक दळून घेतलेली साखर आपण वाटीमध्ये काढून घेऊया. आता आपल्याला दळून घ्यायचे शेंगदाणे आणि काजू बदाम. शेंगदाण्याची आणि काजू बदामाची पावडर छान अशी बारीक झालेली आहे, काढून घेऊया. याच्यावरती आपल्याला 2 चमचे गावरान तूप घालून घ्यायचे. छान मिक्स करून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. छान मिश्रण एकत्र झालेले आहे. आपल्याला परत मिक्सरला थोडं थोडं फिरून घ्यायचं आहे. छान मिक्सरला बारीक करून घेतलेले आहे, वाटीमध्ये काढून घेऊया. छान मिश्रण बारीक झालेले आहे. आता आपण छोटे छोटे लाडू बांधून घेऊया. तर अशा पद्धतीने सगळे आपण लाडू बांधून घेऊया. तर इथे आपल्याला पूर्णपणे लाडू तयार आहे. तर लाडू बघा किती छान असे मस्त झालेले आहे, एकच नंबर झालेले आहे आणि एकदम पांढरे शुभ्र असे आपल्याला साबुदाण्याचे लाडू तयार आहे. कुठल्याही उपवासाला चालेल. तर हे लाडू तुम्ही नक्की करून बघा. जर तुम्ही ह्या लाडूमध्ये खोबरं घातलं तर सोमवारच्याला चालणार नाही, म्हणून मी म्हणते प्रत्येक उपवासाला चालेल असा लाडू आहे. याच्यात जर तुम्ही खोबरं घातलं तर सोमवारच्या उपवासाला खोबरं चालत नाही, म्हणून मी इथं खोबरं घातलेलं नाही आणि खूप छान असे आपल्याला लाडू तयार आहे. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला, आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा.